नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. शिल्लक राष्ट्रवादीचे सुप्रीमो sharad pawar यांना विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव पचेनासा झालाय, अजीर्ण झालाय. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दणकून पराभव झाला. sharad पवारांची राष्ट्रवादी तर पाला पचोळा झाला. फक्त 10 आमदार निवडून आले sharad पवारांचे. म्हणजे लोकांनी किती लाताडलं पण पडलो तरी नाकवर. ही स्टाईल आहे पवारांची. sharad pawar आज त्याच स्टाईलने लोकांपुढे आले आहेत. निकालानंतर sharad pawar गायब होते, आज पुढे आले. पत्रकारांची पत्रपरिषद घेऊन sharad पवारांनी सांगितलं की मी उद्या मारकडवाडीला जातोय, तिथे लोकांना भेटतोय. पण मला एक आढळलं आहे की निकालानंतर लोकांमध्ये उत्साह नाही आहे. आकडेवारी, निकालाची आकडेवारी जी आहे ते पाहून ते मला खूप आश्चर्य वाटतंय. अशा शब्दात sharad पवारांनी या निकालावर शंका व्यक्त केली. sharad pawar म्हणाले, मोठी राज्य भाजपला आणि छोटी राज्य विरोधकांना, अशी वाटणी झाली काय, अशी शंका sharad पवारांनी व्यक्त केली आहे. sharad pawar आता 83-84 वय चालू आहे. 7-8 निवडणुका लढवल्या आहेत. सर्वाधिक निवडणुका sharad पवारांनी लढवल्या, 14 निवडणुका, 14 निवडणूक लढवलेला आणि कधीही न हरलेला हा नेता आज म्हणतोय की पण निकालाची आकडेवारी गडबड आहे, EVM गडबड आहे. याच EVM ने तुमच्या मुलीला निवडून दिलं ना लाखा लाखाने. तेव्हा तर कोणी बोललं ना EVM गडबड आहे. आता म्हणता की भाजपने राज्य वाटून घेतली आहे, मोठी राज्यामध्ये भाजप जिंकणार आणि लहान राज्यात भाजप विरोधक हरणार. म्हणजे तुम्ही म्हणाल ते सर्व, म्हणजे आता तुम्ही असे हीच भूमिका घेणार की बाबा आम्ही म्हणतो तेच खरं.
म्हणजे शरद पवारांना परिपक्व नेते म्हणून आम्ही आता आपण समजत होतो, ते फारच म्हणजे ते फार भयंकर निघाले. विरोधासाठी विरोध किती करायचा? म्हणजे बारामती त्यांची मुलगी निवडून आली तर एक चकार शब्द काढला नाही शरद पवार. पुतण्याची बायको पडली तिथं, त्याबद्दलही त्यांनी काही दुःख सहानुभूती दुःख काही व्यक्त केलं नाही. आता पूर्ण दुकान लंब झालं महाविकास आघाडीचं. विरोधी नेता सुद्धा होऊ शकत नाहीत आता कोणी ते, असा जनमताचा कौल लोकांनी दिला आहे. त्यात तुम्ही म्हणता त्यात गडबड आहे म्हणून. बोफोर्स तुम्हाला त्यात दिसते कारण तुम्हाला तुमचा पराभव झाला आहे. शरद पवारांनी आज आकडे उकडे देऊन आपलं म्हणणं कसं व्यवस्थित आहे ते सांगितलं. त्यांचं म्हणणं आहे दादा गटाला, दादा म्हणजे अजित दादा गटाला 58 लाख मतं मिळाली या निवडणुकीत आणि त्यांचे 41 उमेदवार निवडून आले. शिंदे सेनेला 79 लाख 79 मतं मिळाली, 79 लाख मतं, त्यांचे 57 आमदार निवडून आले. काँग्रेसला 80 लाख मतं मिळाली, त्यांचे फक्त 15 आमदार निवडून आले. म्हणजे 1 लाख मतं कमी होती. काँग्रेसपेक्षा 1 लाख मतं कमी आहेत त्यांना, त्यांचे 57 निवडून आले आणि काँग्रेसचे फक्त 15 निवडून आले. तर कोणाला किती मतं मिळाली याच्यावर निकाल लागत नसतो शरदराव, निकालाचे गणित वेगळे असते. आता हे शरद पवारांनी आकडे दिलेत 80 लाख मतं, 80 लाख मतं एकाला मिळालेले नाहीत, पूर्ण म्हणजे राज्याची मतं आहेत ती. तेवढ्यावरून तुम्ही लोकांना कन्फ्यूज कराल तर ते लोकही आता हुशार झाले आहेत. आणि तुम्ही म्हणता निकालानंतर उत्साह नाही लोकांमध्ये, तर उत्साह तुमच्या नजरेत नाही आहे, कारण तुमचे सारेच मनसुबे उधळले गेले आहेत. आता तुम्ही म्हणता की ते सोलापूर जिल्ह्यात माळशिरस नावाचा एक मतदारसंघ आहे, विधानसभा मतदारसंघ. तिथल्या एका गावातले गावकरी, ते गावच पूर्ण, ते गाव पूर्ण आरडाओरडा करते आहे की बा आमच्या गावात भाजपला जास्त मतं कशी मिळाली.
आता तिथं जास्त मतं कशी मिळाली ते गावकर म्हणजे तो आमदार कसं दावा करू शकतो हे माझीच मतं आहेत म्हणून, पूर्ण गावाची मतं. ते गाव असतं काँग्रेसचं. तिथे त्या मारकडवाडीमध्ये शरद पवारांचा उमेदवार विजयी झाला आहे, उत्तम जानकर. जानकर म्हणतात इथं मला एवढी कमी मतं कशी मिळाली? ते गाव काँग्रेसचं आहे म्हणून 12 महिने ते काँग्रेसचं राहणार आहे का? गेल्या निवडणुकीत होतं काँग्रेसचं, आता लोकांचा विचार बदलला असेल. हे साधं गणित आहे, पण विरोधासाठी विरोध करायचा. आता तिथे राहुल गांधींना आणणार आहेत हे लोक आणि तिथे त्यांना फिरवणार आहेत. सर्कस, बॅलट यात्रा, लॉंग मार्च, गावात लॉंग मार्च. लोकांचा जो कौल आहे, जनमताचा कौल, त्याला लाथाडायचं. हेच उद्योग, हेच धंदे उद्धव ठाकरेंनी 5 वर्षापूर्वी केले होते. त्यावेळेला शरद पवारांना मांडीवर घेऊन महाविकास आघाडीचं दुकान आणलं, ते 2.5 वर्षात लंब झालं. आता पूर्ण लंब केलं एकनाथ शिंदे कंपनीने या लोकांना. त्यामुळे तो सगळा फराट आहे, रिकामे झाले पूर्ण महाविकास आघाडीचे लोक आणि फिरतायत. त्यामुळे आता लॉंग मार्च, फलाना मार्च, बॅलेट यात्रा काढायला हे सर्व विरोधक मोकळे झाले आहेत. काही होणार नाही, लोक सुधारले आहेत. तर 5 वर्ष यांनी घरी बसायचं, नातवंड सांभाळा, तेवढं केलं तरी देशावर आणि महाराष्ट्रावर भरपूर उपकार होते. काय वाटतो हा विचार? कॉमेंट करा. नमस्कार.